सावे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लवकर करा.
आणि लाईन कोणाला घरासमोर नको, तर असं पॉसिबल नाहीये.
डिपार्टमेंट आहे महाऊर्जा, त्याच्या माध्यमातून आपण सोलार करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज जागतिक पातळीवर आर्थिक ह्याच्यावर एक काळीमध्ये भारत देश हा अकराव्या नंबरला होता. अकराव्या नंबरवरून तो पाच नंबरवर आला, चार नंबरला आला आणि आपल्याला एक नंबरवर जायचंय. हे सगळं करायचं असेल तर आपला जी फॉरेन करन्सी आपली खर्च होते ती मेनली दोन विषयावर होते. एक आहे फ्युएल परचेस म्हणजे पेट्रोल डिझेल, दुसरं आहे कोळसा. या दोन, कारण कोळसा लागतो आपल्याला वीज निर्मिती करता, फ्युएलही लागते या सगळ्या गोष्टी चालवण्याकरता. आणि हे जर आपल्याला सगळ्यांना करायचं असेल तर त्याकरता आपल्याला काही गोष्टी तत्काळ कराव्या लागतील. ते आहे त्याच्यातला एक भाग ऑफ सोलर. आणि आपल्याला माहिती आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एवढी चांगली योजना आज आपल्याला पंतप्रधान मंत्री सूर सूर्यघर मोफत वीज योजना, आज आपल्या घरावर आपण जर रूफटॉप सोलर केलं, प्रत्येकाने केलं पाहिजे. थोडंसं मी मागेही म्हटलं होतं, शिवाजीरावने एक चांगला कॅम्प घेतला होता त्यांच्या वॉर्डात. प्रत्येक वॉर्डात सौर ऊर्जाचे कॅम्प झाले पाहिजे. सगळ्यांना ही समजून टाकली सांगितली पाहिजे की सौर ऊर्जा का करणं गरजेचं आहे. आज तुमच्यासाठी ह्या इन्कमचं साधन आहे. तुम्ही आज जे काय पैसे लावाल ते मागच्या पुढच्या दोन तीन वर्षात लाईटच्या बिलच्या माध्यमातून तुमची सगळी रिकव्हरी होणार आहे. तुम्हाला बँकही फायनान्स करायला तयार आहे, साठ टक्क्याने बँक फायनान्स करते. आणि असे अनेक कंपन्या आहेत, तुम्ही पेपरमध्ये पण बघत असाल, रोज जाहिराती असतात सोलार ऊर्जाच्या. आणि आज तुम्हाला मी सांगतो, जर आपल्या घरावर आपण रूफटॉप सोलार केलं तर आता एक किलोवॅटला तीस हजार रुपये खर्च आहे, दोन किलोवॅटला साठ हजार रुपये खर्च आहे. या पॉम्पलेट आहेत, या पॉम्पलेट आपल्याकडे पोहोचले. मी याच्यावर परत जास्त बोलणार नाही, पण माझी एवढीच विनंती आहे की आपल्याला जर आपल्या देशाला एक नंबरचा देश जर जग पातळीवर बनायचा असेल तर आपल्याला माननीय मोदीजी, माननीय देवेंद्रजी यांनी जे आपल्याला आज सांगितलं की रूफटॉप सोलार करण्यामधला उद्देश, आपण आज ग्रामीण भागांसाठी सगळ्या शेतकऱ्यांना आमच्या कुसुम योजना ती माझ्या माध्यमातून, माझ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून होते. आज कुसुमच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही सोलार पंप देतोय. पूर्वीच त्याच्या शेतकऱ्याला रात्रीच हे करा, वीज नसायची, मग जायचे कचोर साहेब आमच्या गावात वीजच नाही, बरोबर आहे ना? असे शेतकरी यायचे आमच्याकडे, अनेक लोक यायचे ग्रामीण भागातले. जरी माझा ग्रामीण भाग नसला तरी कन्नड, सिल्लोडचे असे अनेक लोक माझ्याकडे यायचे. अमय देशमुख पण एकदा आले होते माझ्याकडे, कुठल्या तरी एक त्यांचं हा? सर्व अधिकाऱ्यांचे खूप खूप आभार मानणार आहे की शहरामध्ये आपण आपण एन सिक्स मध्ये आता अरुण पालवेंच्या भागामध्ये, कुठे गेले अरुण पालवे, आपण तिकडे पण सुरू केलेलं आहे काम. असंच सगळीकडे हे केबल टाकून त्या माध्यमातून कामं करायचा आमचा प्रयत्न आहे, कारण की शेवटी सगळे नागरिक आपले सुरक्षित राहिले पाहिजेत, त्यांना सुरक्षा हा आपला सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि त्याच्यामुळेच आपण त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालून माध्यमातून ही योजना इकडे ए बी केबलची आपण काम सुरू केलेलं आहे. अनेक प्रश्न छोटे छोटे असतात, त्यामध्ये लक्ष घालून काम करायचा प्रयत्न असतो. आम्ही या वार्डामध्ये जवळजवळ आतापर्यंत सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये दिलेले आहेत. शेवटच्या टप्प्यामध्ये पण जवळजवळ तीन कोटी रुपये दिले होते, त्यातले दोन कोटी तीस लाखाचं काम झालेलं आहे आणि सत्तर लाखाचं काम बाकी आहे. त्याच्यात काही सिमेंट, कॉन्क्रीट, उद्यान असे हे कामं बाकी आहेत. आमचा प्रयत्न आहे की या भागातील सर्व म्हणजे रस्ते असेल, गार्डन्स असतील, मंदिरासमोर सभागृह, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक हिंदू आमदार म्हणून मी निवडून आलो आणि त्यामुळे मी यावर्षी प्रयत्न केला आहे की, कारण की आता आमच्याकडे निधी भरपूर आहे. गणेशराव, आपण सगळ्या मंदिरात आत्ताच त्रिदेवता मंदिरात आपण तिकडे सभागृह बांधलं, इकडे पण एका मंदिरात कुठेतरी महादेव मंदिरात, इकडे राम मंदिराच्या तिकडे, असे अनेक अजूनही काय असतील. त्याच्या मागचा उद्देश काय आहे तर आपल्या त्या भागातील ज्येष्ठ नागरिक तिकडे येऊन बसले पाहिजेत, मंदिरात पूजापाठ केली पाहिजे. आपली हिंदू संस्कृती, आपली भारतीय संस्कृती जिवंत राहण्याकरता आज गोकुळाष्टमी आहे, संध्याकाळी सगळेजण दांडियाचा उत्सव साजरा करणार आहेत. रात्री बारा दहीहंडी सॉरी दहीहंडीचा उत्सव साजरा करणार आहेत. रात्री बारा वाजता जन्म झाला, सगळ्यांनी तो साजरा केला घरी. पण आज सांगण्याचा उद्देश असा आहे की या भागातले जवळजवळ सगळे विषय आता काही गार्डन्स राहिले आहेत ज्याचं सुशोभीकरण आहे, ते गार्डनचं आता संभाजीनगर वार्ड आहे, येथील ज्ञानेश्वर उद्यान त्याचं काम आहे, त्याच्यासाठी पस्तीस लाख रुपये आपण ऑलरेडी मंजूर केलेले आहेत. अशी सगळ्या या कामाच्या माध्यमातून या भागाचा विकास करायचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. अजूनही सांगावी, या भागात कुठल्याही प्रकारचं काम बाकी राहिलं नाही पाहिजे. हे राहुल खरात, गणेश नावंदर, सतीश खेडकर यांनी सगळ्यांनी या भागातल्या नागरिकांनी, म्हणजे नुसतं याच वार्डाचं नाही, बाजूच्या सगळ्या वार्डाचं, दांडगे साहेब, हा या प्रभागात नाही, या पूर्ण मतदारसंघात, बाजूच्या मतदारसंघातले पण असतील तर आपण ते करू. अनिलराव काळजी नका करू, तुमच्याकडे मी काम करू. हं? आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं विशेष प्रेम आपल्या छत्रपती संभाजीनगरवर आहे आणि त्या विशेष प्रेमाच्या माध्यमातून आज आपल्याला माहिती असेल की डी एम I C जो उद्योग परिसर आहे त्या भागामध्ये डी एम I C तयार होऊन जवळजवळ बारा तेरा वर्ष झाली होती, पण तिकडे नवीन उद्योग येत नव्हते. मी नेहमी देवेंद्रजींना सांगायचो की साहेब, आमच्या इकडचे सगळे मुलं शिक्षण घेऊन पुण्याला जातात, नाशिकला जातात, नागपूरला जातात, मुंबईला जातात आणि आमच्या इकडे उद्योग यायला पाहिजे. मला आज आनंद आहे सांगायला की जवळजवळ बावन्न हजार कोटीचे उद्योग म्हणजे टोयोटा किर्लोस्कर असेल, जी एस डब्ल्यू असेल, अथर असेल, लिब्रोझॉल असेल, कॉस्मो असेल, पिरामल असेल, असे सगळ्या मोठे मोठे ओई कारखाने आज आपल्या संभाजीनगरमध्ये येत आहेत. जेणेकरून जवळजवळ म्हणजे ही बावन्न हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे, तशीच त्याला लागणारे लघु उद्योजक ही पण जवळजवळ पन्नास हजार कोटीची म्हणजे एक लाख कोटीची गुंतवणूक आपल्या शहरामध्ये येते. आपलं शहर वाढणार आहे. हे वाढतं शहर, एक स्मार्ट सिटी आपल्याला करायची आणि हे स्मार्ट सिटी करायची असेल तर ज्या बेसिक सुविधा, मूलभूत सुविधा आहेत त्या सगळ्या चांगल्या व्हायला पाहिजेत, त्याचा आपण प्रयत्न करतोय. आज ही बावन्न हजार कोटीचे उद्योग ऑलरेडी सगळ्यांची कामं सुरू झालेली आहेत. जवळजवळ पन्नास हजार युवकांना नोकरी मिळणार आहे. या माध्यमातून आपल्या शहरातल्या युवकांना बाहेर जायची गरज पडणार नाही, उलट बाहेरचे युवक आपल्या शहरात येतील नोकरीसाठी. आणि मला सांगायला आनंद होतो की आपल्या शहराचा विकासाच्या मागे नेहमीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हे नेहमी पॉझिटिव्ह असतात. आज आपण बघितलं असेल की शहराचे रस्ते पण रुंद होत आहेत, थोडं काही लोकांचं नुकसान होते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एक स्मार्ट सिटी बनवायची असेल, चांगलं शहर आपल्याला जर द्यायचं असेल, आज नागपूरमध्ये जा तुम्ही कसे रस्ते मोठे मोठे आहेत, नाशिकमध्ये जा सगळे रोटे मोठे मोठे आहेत, तसंच आपल्या शहरातले पण रस्ते मोठे आणि चांगले असले पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. आपण रस्त्यासाठी मागच्या पंचवार्षिकमध्ये जवळजवळ सहाशे साडेसहाशे कोटी रुपये आणले. सगळे रस्ते जवळजवळ आपल्या शहराचे आज माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा यांच्या माध्यमातून आपण सगळे रस्ते आणि ड्रेनेज लाईनची कामं आपण पूर्ण करायचा प्रयत्न केलेला आहे. आता राहिला विषय आपल्या पाण्याचा. मला माहिती आहे उठल्यावर माझ्या या सगळ्या भगिनी मला जाताना विचारलं आमच्या पाण्याचं काय, बरोबर ना? राऊत ठीक आहे. हा ताई, मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की पहिली जी सव्वीस एम एल टीची जी लाईन होती ती तयार झालेली आहे. पुढच्या पाच सहा दिवसात त्याचं उद्घाटन होईल, त्याचं ट्रायल सगळे झालेले आहेत. फक्त फिल्ट्रेशन प्लांटमधून जेवढं बाहेर पाणी जायला पाहिजे तेवढं नाही, त्याचंही या दोन तीन दिवसात काल माझ्या मते त्यांचा एक फायनल ट्रायल झालेला आहे, अजून रिपोर्ट आला नाही मला. मी आज बोलतो जी शिकंजी आणि आमच्या पलांडे मॅडम या हॉस्पिटलमध्ये होत्या एम जे पीच्या, म्हणून त्यांच्याशी बोलू शकलो नाही. पण मला नक्कीच खात्री आहे की सव्वीस एम एल टी पाणी आपल्याला वाढलं तर जवळजवळ पंचवीस टक्के आपलं पाणी वाढेल आणि आपला एक टप्पा जो आहे तो आता कमी होईल या ऑगस्ट महिन्यापासूनच. आणि आपलं जे पंप हाऊसचं काम, जे जॅकवेलचं काम पैठणला बॅलन्स होतं, त्यातलाही पहिल्या पंप हाऊसचा स्लॅब झालेला आहे. त्याला जे एकवीस दिवस क्युरिंग लागते, ते क्युरिंग झाल्यावर तिकडे पंप लावण्याचं काम होईल. आमचा तिकडे चोवीस किंवा पंचवीस तारखेला त्यांचं ते स्लॅबचं हे उघडल्यावर बघायला म्हणून आमचं ठरलेलं आहे. एम जे पीच्या कॉन्ट्रॅक्टरशी माझं दोन दिवसापूर्वीच बोलणं झालं, तिकडेही मी व्हिजिट करणार आहे. मी रोज दर आठवड्याला किती काम झालं याचा फॉलोअप करतो. मला नक्की खात्री आहे की नोव्हेंबरपर्यंत आपला पहिलं जे पंप हाऊस आहे, म्हणजे दोन पंप जे ते चालू, पूर्ण सहा पंप चालवायला एक वर्ष लागेल, पण हे दोन पंप हाऊस आपले चालू झाले तर आपल्याला आठवड्यातून दोनदा तीनदा पाणी यायला सुरुवात होईल. नोव्हेंबर डिसेंबरपासून माझ्या सगळ्या माता भगिनींचा पाण्याचा, मग कचोट साहेबाला मी कंप्लेंट बी नाही करणार की लाईट गेला म्हणून. हा बरोबर ना दादा साहेब? हा करेक्ट ना? कारण की कसं आहे, शेवटी सगळ्या गोष्टी या सायकलने चालत असतात आणि राज्याचं सरकार हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, केंद्रामध्ये मान्य मोदीजींचं सरकार आहे, याचा पूर्ण पाठिंबा आपल्या पाठीमागे आहे. या भागाचा विकास करायचा, या शहराचा विकास झाला पाहिजे, मराठवाड्याचा विकास झाला पाहिजे, याच्याकरता आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील आहोत. पाण्याचा प्रश्न मी सांगितलं तसं नोव्हेंबरपर्यंत आपला पूर्ण सुटेल, पण आता सव्वीस एम एल टीमुळे आपला एक टप्पा पाण्याचा नक्कीच कमी होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता माझ्याकडे.